सविस्तर बातमी पाहूयात. पिंपरी चिंचवडचे सहाय्यक आयुक्त हे बडतर्फ करण्यात आले आहेत. दिव्यांग कक्षाच्या सहाय्यक आयुक्तांना सेवेतून कमी करण्यात आलं आहे. तीन अपत्य असल्याची बाब लपवून ठेवल्यानं ही कारवाई करण्यात आली आहे. श्रीनिवास दांगट असं सहाय्यक आयुक्तांचं नाव आहे. पालिका आयुक्त शेखर सिंह यांनी ही कठोर कारवाई केली आहे. शंभर रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर नोट प्राइस केलेल्या अपत्यांबाबतच्या प्रतिज्ञापत्र नियुक्तीच्या वेळेत यावेळी सादर करणं आवश्यक असतं, मात्र दांगट यांनी ते सादर न केल्यानं त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. पिंपरी चिंचवडचे सहाय्यक आयुक्त बडतर्फ झाले. दिव्यांग कक्षाच्या सहाय्यक आयुक्तांना सेवेतून कमी करण्यात आलंय. तीन अपत्य असल्याची बाब त्यांनी लपवून ठेवल्यानं ही कारवाई करण्यात आली आहे. श्रीनिवास दांगट असं सहाय्यक आयुक्तांचं नाव आहे. पालिका आयुक्त शेखर सिंह यांनी ही कारवाई केली आहे. शंभर रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर नोट प्राइस केलेल्या अपत्यांबाबतच्या प्रतिज्ञापत्र नियुक्तीच्या वेळी सादर करणं हे आवश्यक असतं, मात्र दांगट यांनी ते सादर न केल्यानं ही कारवाई करण्यात आली आहे. या संदर्भात सूरज कसबे आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतील. सूरज.
वर्षा, Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या समाज विकास विभागाच्या दिव्यांग कक्षाचे जे सहाय्यक आयुक्त श्रीनिवास दांगट यांच्यावरती कार ही कारवाई करण्यात आली आहे बडतर्फाची. Pimpri Chinchwad महानगरपालिकेचे आयुक्त जे शेखर सिंह यांनी ही कारवाई केली. वारंवार जे आयुक्त सहाय्यक आयुक्त दांगड यांच्या विरोधात याबाबत तक्रारी येत होत्या. त्यानंतर यांची दांगड यांची चौकशी लावण्यात आली होती. त्यामध्ये दांगड यांनी जे महाराष्ट्र शासनाचं परिपत्रक आहे दोन हजार पाच, त्यानुसार त्यांनी शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती त्यांना दोन अपत्य आहेत याबाबत प्रतिज्ञापत्र सादर करणे अपेक्षित होते. मात्र प्रत्यक्षात त्यांना तीन अपत्य होते, याबाबत त्यांनी प्रतिज्ञापत्र सादर केलं नव्हतं. ज्यावेळेस ही बाब समोर आली त्यावेळेस तातडीनं Pimpri Chinchwad महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह यांनी त्यांच्यावरती बडतर्फची कारवाई केली तर समोर येते. वर्षा.
निश्चितच सूरज, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.